दुधाच्या बाबतीत सुद्धा ज्यावेळेस अकराशे रुपये सुग्राचं पोत होत तेव्हा पस्तीस रुपये भाव आता डेरीला आणि आता अठराशे रुपयाला पोत झालं तर भाव आलाय बावीस रुपये पंचवीस रुपये होत कशामुळं त्याने दुधाची भुकटी आयात केली दुधाची भेसळ आधी तीस टक्के दुध भेसळीच आहे दुधाचा अनुदान जाहीर केलं अनुदान मिळालंय कुणाला एक रुपये तरी सोयाबीनचे भाव आपल्या आधारभूत किंमत चार हजार नऊशे रुपये आहे चार हजार नऊशे रुपयाचं सोयाबीन आज अडतीसशे पस्तीसशे चार हजाराच्या विकते हवी व्हायची कमी किमतीनं त्यांनी घोषणा केली की आम्ही प्रत्येक जिल्ह्यात पंधरा हवीभाव केंद्र जे चालू करू आपल्यात पण घोषणा झाली आप आपल्या तुमच्या खानापूर मधलं किंवा तुमच्या आपल्या परिसरात एक किलो तर सोयाबीन कुणी घातलं हवी विवाह केंद्रावर सांगा हे कधी चालू करायला तुम्हाला माहित आहे का आपलं सगळं सोयाबीन व्यापाऱ्यापाशी गेलं कि मग या व्यापाऱ्यासाठी खरेदी केंद्र चालू करतात कारण हे सरकार किंवा सरकारमध्ये बसलेली लोक ही शेतकऱ्याच्या हिताची नाहीत ही फक्त व्यापाऱ्याच्या हिताची लोक आहेत एक सांगितलं जात ज्या देशाचा राजा व्यापारी त्याची प्रजा आपल्या देशाचे व्यापारी कोण राजे आहेत कुठले दोन राजे आपल्या देशाचे राजे गुजरातचे दोन व्यापारी आहेत आणि आपल्यातली ले ती तीन इंजिन ती म्हणून ते आपल्याला महाराष्ट्राला प्रजेला भिकारी बनवायचं काम त्या लोकांनी चालू केलेलं आहे शेतकऱ्याच्या बाबतीत एक गोष्ट सांगा दहा दहा वर्षातली पंधरा लाख कोटी रुपयाने कर्ज माफ केलं एक रुपया दर शेतकऱ्याचं कर्जमाफ केलं काचारलं विचारलं बाबा तुम्ही असं का करताय तर ते म्हणले की विद्यार्थ्यांमध्ये सिरियसनेस यावा म्हणून आम्ही हजार रुपये फीस ठेवली मग कलेक्टरची सी परीक्षा देणारे सिरियस नसतात का आय सी परीक्षा देते इथं गोरगरीबाकडनं शेतकऱ्याच्या लेकराकडनं हजार रुपये गोळा केले एका विद्यार्थ्याला जर पाच सात परीक्षा द्यायच्या असल्या तर प्रत्येक परीक्षेचे हजार रुपये भरा लागते मग कोट्यावधी रुपये दिले होते खाजगी कंपनीला मला अजून एक विचारायचं तरुण मित्रांना प्रश्न एक परीक्षा सांगा दोन वर्षातली तिचा पेपर फुटला नाही प्रत्येक परीक्षेचा पेपर कुठला आहे प्रत्येक परीक्षेचा पेपर फुटला म्हणजे यांनी खाजगी कंपनीला कंत्राट दिले हजार हजार रुपये विद्यार्थ्यांकडून गोळा करून दिले आणि परत काही लोकांकडनं पैसे घेऊन त्यांना तिथे ला ला नोकऱ्या लावल्या अशा लोकांच्या आपण पाठीशी राहायचंय का बेरोजगारांच्या जीवनाशी खेळणाऱ्या अशा लोकांच्या पाठीशी राहायचंय आपल्याला जे जे चांगलं तेथे मोदी साहेबांना गुजरातला पाहिजे असते वेदंत कोणचा प्रकल्प कुठून आला गुजरातला एअर बसचा कुठून गेला गुजरातला बल्ड्रार्कचा कुठून आला गुजरातला एवढंच नाही तर वर्ल्ड कप ची फायनल कुठून नेली गुजरात नेली ती हारली ती भाग वेगळा पण तुम्हाला मला महत्वाची गोष्ट सांगायची सगळ्या चांगल्या गोष्टी गुजरातला लागतात पण पंतप्रधान पीक विमा योजना ही जी स्वतःच्या पंतप्रधानाच्या नावाची योजना आहे स्वतःच्या गुजरात राज्यात राबवत नाहीत का राबवत नाहीत ती व्यापारी लोक आहेत त्यांना फायदा तोटा कळतो त्यांना माहित आहे की ही योजना शेतकऱ्याच्या हिताची नाही त्यामुळे त्याच्या स्वतःच्या राज्यात होत नाहीत आपल्या माती मारली आपल्याला दरवर्षी आपण एक रुपयात किंवा म्हणतो किती हप्ता भरतो आपण माहिती का आपण एक रुपया जरी भरला असला तर कंपनीला आपल्या एक रुपयाच्या बदल्यात सरकार किती देतं कधी अकरा हजार हप्ता असतो कधी पंधरा हजार हप्ता असतो दरवर्षी हप्ते बदलतात टेंडर बदलले की मला सांगा सरासरी कधी एवढे पैसे पंधरा हजार रुपये कधी सरासरी गेल्या वर्षी, वर्षी आग्रिम दिला उपाय दिला का ह्या वर्षीच नाव काय आहे काहीच का नाही आग्रीम नंतर त्यांनी लोकसभेची आचारसंहिता चालू असताना एक नोटिफिकेशन काढलं एक परिपत्रक प्रे, प्रे, काढलं त्या परिपत्रकामुळं आपल्याला आगडी मधले चौदाशे रुपये मागण्याची वेळ आहे असं नवीन सूत्र दिलं हिशोब करायचं त्यामुळं ही योजना बांधवांनो शेतकऱ्यांसाठी नाहीत ही योजना फक्त फक्त आणि फक्त कंपन्यांसाठी आहे कंपन्याची खळगी भरण्यासाठी कंपन्याच्या त्यांना फायदा करून देण्यासाठी आहे मी काय मागणी केली होती की जे पैसे तुम्ही आमच्या नावावर कंपनीला द्या तेच पैसे थेट आम्हाला शेतकऱ्यांना द्या मग काय अडचण द्यायला तेवढे तर पैसे असण चाललेत का नाही काय अडचण आहे का देत नाहीत कारण कंपन्या त्या भारतीय जनता पार्टीला इलेक्ट्रोल बॉन्ड देऊ शकतात आपल्या शेतकऱ्यापैकी भारतीय जनता पार्टी द्यायला इलेक्ट्रोल बॉन्ड नाहीत त्यामुळं ते आपल्याला थेट पैसे देत नाहीत अशी भारतीय जनता पार्टी त्यांचे सगळे मित्र पक्ष मग अशा लोकांच्या पाठीशी राहायचंय का आपण मला आपल्याला एक विचारायचं आहे मागच्या लोकसभेच्या निवडणूक किती पैसे आले गावात भाजप किती अंदाजे दीड लाख बी लाख दीड लाख एवढू आपल्या बारक्या गावात लाख दीड लाख जर आले असतील तर अख्या सांगा किती खर्च झाला अंदाजे तरी तुमचे तुमच्या मनातच सांगा काय किती झाला विचार पन्नास कोटी काय असेल कोटी कोटी तुमच्या आपण ह्याचा विचार केलाय का कधी आपण ह्याचा विचार केलाय का कधी कि हे वीस कोटी रुपये ह्याच्याकडे आले कुठले आले कुठले पैसे यांच्याकड ह्याची सोयाबीनची पटी आहे